नमस्कार. आजच्या डॉक्टर मित्रा चॅनलच्या एपिसोडमध्ये आपण महत्त्वाची माहिती घेणार आहोत लकवा म्हणजेच पॅरालिसिस या आजाराची. मित्रांनो, आपल्या DMCT old age हॉस्पिटलमध्ये महाराष्ट्राच्या विविध भागांमधून लकव्याचे रुग्ण मोठ्या संख्येने दाखल होतात, कारण या ठिकाणी आम्ही तज्ज्ञ न्यूरोलॉजिस्टचं लेखी मॅनेजमेंट व्यवस्थित राबवतो. सर्व सेवा एकाच छताखाली देतो आणि त्यामुळे अनेक रुग्ण बरे होऊन पुन्हा चालायला लागतात. काही रुग्णांना वेळ लागतो, पण योग्य उपचार, व्यायाम आणि मानसिक आधार यामुळे चमत्कार घडतो. चला तर पाहूया लकव्याच्या या आजारासंदर्भातील सविस्तर आणि वैज्ञानिक माहिती.
पॅरालिसिस म्हणजेच अर्धांगवायू किंवा पक्षाघात हा आजार मनुष्याच्या शरीरातील एखाद्या भागाला किंवा पूर्ण शरीरालाच हालचाल करण्यास अक्षम बनवतो. हा आजार अचानकपणे होऊ शकतो आणि रुग्णाच्या जीवनमानावर मोठा परिणाम करतो. विशेषतः म्हातारपणात किंवा मेंदूशी संबंधित समस्या झाल्यास याचा धोका वाढतो. मात्र योग्य वेळी उपचार आणि पुनर्वसन केल्यास बरे होण्याची शक्यता देखील असते. पॅरालिसिस म्हणजे काय? पॅरालिसिस हा मेंदूतील किंवा मज्जासंस्थेतील बिघाडामुळे शरीराच्या एका किंवा अधिक भागांमध्ये होणारी हालचाल बंद होणे किंवा कमी होणे हा त्रास आहे. या स्थितीत स्नायूंना मेंदूकडून संदेश मिळत नाहीत, ज्यामुळे त्या भागांची कार्यक्षमता कमी होते किंवा बंद होते. पॅरालिसिसचे प्रकार. मोनोपॅरालिसिस, शरीराच्या एका हात किंवा एका पायावर परिणाम. हेमीपॅरालिसिस, शरीराच्या एका बाजूवर म्हणजेच उजव्या किंवा डाव्या बाजूवर परिणाम. पॅरापॅरालिसिस, दोन्ही पायांवर परिणाम. क्वाड्रीपॅरालिसिस, दोन्ही हात व दोन्ही पायांवर परिणाम. फेशियल पॅरालिसिस, चेहऱ्यावर परिणाम, उदाहरण बेल्स पाल्सी. पॅरालिसिस होण्याची कारणे. मेंदूतील स्ट्रोक ही सर्वात सामान्य कारण आहे. मेंदूमध्ये रक्तपुरवठा थांबल्यास किंवा रक्तस्राव झाल्यास अर्धांगवायू होतो. मज्जारज्जूवर इजा, अपघात, पडणे किंवा काठावर मार बसल्यास मज्जारज्जूला इजा होऊन पॅरालिसिस होतो. मेंदूचा कर्करोग किंवा ट्यूमर, काही वेळा मेंदूत गाठ झाल्यास ती मेंदूवर दबाव टाकून शरीराचे नियंत्रण बिघडवते. गिलेन बारी सिंड्रोम ही एक दुर्मिळ आजार स्थिती असून रोगप्रतिकार यंत्रणा स्वतःच्या मज्जासंस्थेवर हल्ला करते. मल्टिपल स्क्लेरोसिस MS, मज्जासंस्थेतील कवच मायलिन शीथ खराब होऊन संदेशवहनात अडथळा निर्माण होतो. बेल्स पाल्सी, चेहऱ्याच्या एका बाजूवर अचानक स्नायू शिथिल होतात. हे तात्पुरते असते. डायबेटिक न्यूरोपॅथी, मधुमेहात मज्जा धक्का बसल्यामुळे अर्धांगवायूची शक्यता असते. इन्फेक्शन, उदाहरण पोलिओ. काही संसर्गजन्य आजार मज्जासंस्थेवर परिणाम करतात. जन्मतः दोष, सेरिब्रल पाल्सीसारखे दोष बाल्यावस्थेत दिसतात.
लक्षणे, सिम्प्टम्स. एका बाजूला हात किंवा पाय हलवता येत नाही, बोलताना अडथळा येणे किंवा अस्पष्ट उच्चार, चेहऱ्याचा एक भाग ढसळलेला दिसणे, थुंकणे किंवा अन्न गिळण्यात अडचण येणे, संतुलन बिघडणे, चालताना अडखळणे, स्मरणशक्ती कमी होणे किंवा विचार करण्यात अडचण येणे, डोळे व मुख एका बाजूला वळलेले दिसणे. काही रुग्णांना यासोबत भान हरपणे, उलटी, डोकेदुखी यासारखी लक्षणेही दिसतात. निदान, डायग्नोसिस. शारीरिक तपासणी. डॉक्टर रुग्णाच्या हालचाली, स्नायूंची ताकद, बोलण्याची पद्धत, डोळ्यांची हालचाल तपासतात. CT scan किंवा MRI, मेंदूतील रक्तस्राव, गाठ किंवा सूज पाहण्यासाठी. इलेक्ट्रोमायोग्राफी, EMG, स्नायूंच्या क्रियाशीलतेचे मापन. नर्व्ह कंडक्शन टेस्ट, मज्जा कार्यक्षमता तपासण्यासाठी. रक्त तपासणी, मधुमेह, कोलेस्ट्रोल, इन्फेक्शन याची खात्री करण्यासाठी. स्पायनल टॅप किंवा लंबर पंक्चर, मज्जारज्जूमधील द्रव तपासण्यासाठी काही दुर्मिळ स्थितींमध्ये. उपचार, ट्रीटमेंट. पॅरालिसिसचा उपचार त्याच्या कारणांवर आणि तीव्रतेवर अवलंबून असतो. 1. तात्काळ उपचार, ॲक्यूट ट्रीटमेंट. स्ट्रोकसाठी रक्ताचे गुठळे विरघळवणारी औषधी दिली जातात. रक्तदाब नियंत्रणात ठेवणे आवश्यक आहे. इन्फेक्शनसाठी अँटीबायोटिक्स किंवा अँटीव्हायरल औषधे. सर्जरी, ट्यूमर किंवा मेंदूत रक्तस्राव असल्यास शस्त्रक्रियेची गरज भासू शकते. 2. रिहॅबिलिटेशन, पुनर्वसन. फिजिओथेरपी, शरीराची हालचाल सुधारण्यासाठी व्यायाम, मसाज, वीजप्रवाह वापरणे. रोजच्या हालचालींसाठी प्रशिक्षण. स्पीच थेरपी, बोलण्यात अडचण असणाऱ्यांसाठी. ऑक्युपेशनल थेरपी, दैनंदिन जीवनात उपयोगी कौशल्य शिकवणे. सायकोलॉजिकल काउन्सिलिंग, मानसिक आधार, नैराश्य निवारणासाठी. 3. औषधे. स्नायूंचा ताण कमी करणारी औषधे, उदाहरण बॅक्लोफेन, रक्तदाब नियंत्रक औषधे, रक्त पातळ करणारी औषधे, उदाहरण ॲस्पिरिन, क्लोपिडोग्रेल, व्हिटॅमिन आणि पोषणपूरक औषधे. पॅरालिसिसमध्ये काळजी घेण्याचे उपाय. झोपताना रुग्णाला एकाच स्थितीत जास्त वेळ ठेवू नये, कारण बेडसोर होऊ शकतात. अन्न गिळताना अडचण असल्यास लिक्विड डाएट द्यावे. रोज स्नायूंचे व्यायाम व्हावेत. मानसिक दृष्टिकोन सकारात्मक ठेवण्यासाठी कुटुंबाचे सहकार्य महत्त्वाचे आहे. पाणी कमी होऊ नये म्हणून भरपूर द्रवपदार्थ द्यावेत. रुग्णाच्या शौचालयाच्या गरजा व्यवस्थित हाताळाव्यात. टाळण्यासाठी काय करावे? स्ट्रोकचा धोका कमी करण्यासाठी रक्तदाब, मधुमेह, कोलेस्ट्रोल यांचे नियंत्रण ठेवा. धूम्रपान आणि मद्यपान टाळा. नियमित व्यायाम करा. तणावमुक्त जीवनशैली ठेवा. वजन नियंत्रित ठेवा. पॅरालिसिसवरील आयुर्वेदिक किंवा नैसर्गिक उपचार. अभ्यंग, तेल मालिश, विशेषतः बृहंत वतचिंतामणी तेल, महानारायण तेल याचा वापर.
पंचकर्म उपचार, बस्ती, शिरोधारा, नस्य इत्यादी आयुर्वेदिक पद्धती उपयुक्त ठरतात. योगासने, योग शिक्षकाच्या मार्गदर्शनाखाली लवचिक योगाभ्यास. प्राणायाम, श्वसन नियंत्रित केल्यामुळे मन शांत राहते आणि मेंदूला ऑक्सिजन पुरवठा सुधारतो. नोंद: आयुर्वेदिक व नैसर्गिक उपचार करताना तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. निष्कर्ष: पॅरालिसिस हा जरी गंभीर आणि आयुष्य बदलणारा आजार असला तरी त्यावर वेळेवर उपचार, पुनर्वसन आणि कुटुंबाचा भावनिक आधार मिळाल्यास रुग्ण पूर्वस्थितीत परतू शकतो. समाजाने आणि कुटुंबाने या रुग्णांकडे केवळ अपंग म्हणून न पाहता सहकार्याने त्यांना उभारी द्यावी. आज विज्ञान आणि वैद्यकीय उपचारांच्या प्रगतीमुळे अनेक पॅरालिसिस रुग्ण नव्याने जगू शकतात. गरज आहे फक्त वेळेवर निदान, उपचार आणि प्रेमाची.
आमच्या DMCT old age हॉस्पिटलमध्ये केअरिंगसाठी महिन्याला 20,000 रुपये खर्च आहे. ट्रीटमेंटचा खर्च आपणास करावा लागतो. न्यूरोलॉजिस्टकडूनच आम्ही ट्रीटमेंट पार्ट पूर्ण करून घेतो. अधिक माहितीसाठी संचालक डॉक्टर रवींद्र जाधव यांच्याशी संपर्क करा.